हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
भारत मातेचा सुपुत्र CDS general बिपीन रावत अंतिम मुलाखत देत असताना तो म्हणत होता की आता 8 दिवसानंतर 14 तारखेला, 14 तारखेपर्यंत या देशामध्ये खूप मोठा उत्साहमय वातावरणामध्ये खूप मोठा उत्सव या ठिकाणी या देशात केला जाणार आहे. कशासाठी? कारण कारगिल दिवस जवळ आलेला होता. ती आठवण डोळ्यासमोर आली सज्जन हो. आणि त्या जनरल बिपीन रावत यांनी, सामान्य माणूस नव्हता सज्जन हो, डोळ्यासमोर आली ती आठवण आणि त्या कारगिलमध्ये शहीद झालेल्या जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली दिली. कुठे माहिती होतं सज्जन हो, ज्या जवानांना आज आपण भावपूर्ण श्रद्धांजली देतोय, 8 दिवसानंतर सगळी दुनिया आपल्यालाच भावपूर्ण श्रद्धांजली देईल. याचंच नाव जीवन आहे बघा सज्जन हो. शायद इसी का नाम है दुनिया, कोई आ रहा है तो कोई जा रहा है. अरे जाणं जरी क्रम प्राप्त असेल, पण लक्षात ठेवा सज्जन हो, आज जरी जनरल बिपीन रावत आपल्यापासून निघून गेलेले असतील, पण त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा एवढा मजबूत होता, अरे चायना सारख्या देशाने सुद्धा त्या बिपिन रावतचं नाव घेतलं की त्याला सुद्धा थरथराट सुटावा. असा योद्धा पुन्हा होणे नाही सज्जन हो. देशाची आन, देशाची बान आणि देशाची शान जोपासणारा माणूस होता बिपीन रावत. त्याला सुद्धा सगळ्या गोष्टी होत्या, तुमच्या आमच्यासारखं जीवन होतं, परिवार होता, पण परिवाराचा विचार कधी केलाच नाही. मोठे माणसं, आमचे गुरुजी नेहमी सांगायचे बघा, एक वाक्य सांगेल, मोठी माणसं जे असतात, कर्तृत्ववान माणसं जे असतात, ती कर्तृत्ववान माणसं या जगामध्ये काम हातात घेऊन येत असतात, काम, आणि आपलं काम पूर्ण झालं की या जगाचा उभ्या पावली निरोप घेऊन निघून जातात. जास्त दिवस विनाकारण खायला कार आणि भूमीला भार करून राहत नाही ती माणसं. आपलं काम झालं की सज्जन हो निघून जातात. आजही जरी जनरल बिपीन रावत आपल्यामध्ये नसतील, पण आज त्यांच्या स्मृती प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये आहेत. जगली ती माणसं सज्जन हो या देशासाठी. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, हिमशिखरी ध्वज फडफडले ते अमर हुतात्मे झाले.
सलाम केला पाहिजे सज्जन हो त्या जवानाला. ज्या दिवशी खरं सांगू, मला तर याही पेक्षा पुढे जाऊन सांगावं वाटतं सज्जन हो, आम्हा देवाचं भजन करणाऱ्या भगवत भक्तांना जो मोक्ष मिळतो ना सज्जन हो, तोच मोक्ष आमचा परमात्मा त्या जवानांना सुद्धा देतो, ज्या जवानांनी आपल्या शरीराचं बलिदान देशासाठी दिलेलं आहे. म्हणून जीवन जगत असताना आपल्या हातात ह्या जरी गोष्टी नसल्या, पुरुषार्थ आपल्या हातामध्ये. गाफील जीवन जगू नये. आमचे संत म्हणतात सज्जन हो, उठा जागे व्हा रे आता, उठा उठा, जागे व्हा. नुसतं जागा होऊन जाग्यावर बसू नका, ती जागा सोडा आणि काहीतरी करायला लागा. उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य परान निबोधत. गाफील राहून उपयोग नाही. उठ जाग मुसाफिर भोर भई अब रैन कहा तुम सोवत, जो सोवत है सो पावत, जो सोवत है सो खोवत है, जो जागत है सो पावत है. उठ नींद से अखिया खोल जरा, अब रैन कहा तुम सोवत है. संत म्हणतात उठा, जागे व्हा, हितासाठी, आपल्या स्वहितासाठी जागा व्हा. कधी जागे होणार आहात? वेळ निघून गेल्यावर उपयोग नाही. शम्मा बुझ गई तो महफिल में रंग आया, शम्मा बुझ गई तो महफिल में रंग आया, और भी जीवन बीत गया तो जीने का ढंग आया.
जीवन निघून गेलं, आयुष्य संपलं आणि मग जगण्याची अक्कल आली, आता उपयोग नाही. पिकाला जोपर्यंत पावसाची गरज आहे तोपर्यंत पाऊस पडला तर ठीक. पावसाची वाट बघून सगळं पीक जमीनदोस्त झालं आणि मग मुसळधार पाऊस झाला, आता काय उपयोग? बूंद से गई हौद से नहीं आती, चिडिया चुग गई खेत. वेळ निघून गेल्यानंतर उपयोग नाही होणार सज्जन हो. जोपर्यंत आपल्या हातात सगळ्या गोष्टी आहेत तोपर्यंत आपल्या हितासाठी माणसानं जागं व्हावं. अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी, सावध होऊनी भजनी लागा, सावध होऊनी भजनी लागा, देव करा कैवारी हो. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी हो,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
आपल्या स्वतःचं हित करण्यासाठी आपण जाग झालं पाहिजे. मग कशामध्ये नेमकं माणसाचं हित आहे सज्जन हो? माणसाचं हित तेव्हा होईल जर आपण जीवन जगत असताना देशासाठी जगलो तर आपल्या जीवनाचं हित होईल. जर आपण धर्मासाठी जगलो तर आपल्या जीवनाचं हित होईल. आणि जर आपण देवासाठी जगलो तर देव आपलं हित होईल. जी माणसं देवासाठी जगत नाहीत, जी माणसं धर्मासाठी जगत नाहीत आणि जी माणसं देशासाठी जगत नाहीत सज्जन हो, त्यांचं हित होऊ शकत नाही. जर जीवनाचं हित व्हावं वाटत असेल तर जगावं लागेल सज्जन हो देशासाठी. आजपर्यंत अनेक लोक जगले देशासाठी. या भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांना एक प्रश्न विचारला, म्हटले अटलजी क्या भावना है इस देश के प्रति आपके मन में? अटल जी ने जवाब दिया, अटल जी ने कहा कि जब तक इस शरीर में अंतिम सांस है तब तक सेवा करता रहूंगा इस देश की, भारत मां की.
पण ज्या वेळेला या देशाची सेवा करता करता शरीरातून प्राण निघून जाईल, माझा मृत्यू झाल्यानंतर माझ्या शरीराला अग्निडाग दिला जाईल, माझ्या अस्थी, माझी हाडं पवित्र गंगा मातेमध्ये प्रवाहित केल्या जातील. त्या गंगेच्या धारेमध्ये जेव्हा माझ्या अस्थी, माझे हाडं प्रवाहित केल्या जातील, त्यावेळेला सुद्धा जर तुम्हाला माझी देशभक्ती बघायची असेल तर त्या वाहत जाणाऱ्या गंगेच्या पाण्याच्या त्या लाटेला जर तुम्ही कान लावला तर त्याच्यातूनही एकच आवाज येईल, भारत माता की जय. जगावं सज्जन हो देशासाठी, जगावं माणसाने धर्मासाठी, शेवटच्या श्वासापर्यंत धर्मासाठी बलिदान देणारे अनेक लोक या देशामध्ये सज्जन हो. त्यामध्ये अत्यंत ज्वलंत आणि जिवंत आपल्या सगळ्यांचं प्रेरणास्थान छत्रपती शिवरायांचे सुपुत्र शंभूराजे. आठवा तो इतिहास, केवढा मोठा धर्मासाठी धर्मवेडा माणूस सज्जन हो या मातीनं जन्माला घातला. अरे ज्या जोपर्यंत छत्रपती शिवराय होते तोपर्यंत खांद्याला खांदा लावून स्वराज्याच्या संस्थापनेसाठी लढत राहिले शंभूराजे. पण छत्रपती शिवरायाच्या नंतर सुद्धा यवनांना सळो की पळो करून सोडणारा एकमेव योद्धा होता, ते म्हणजे छत्रपती शंभूराजे. पण अपघाताने ज्या वेळेला शंभूराजे पकडल्या गेले, बादशहाच्या सभेमध्ये आणलेलं आहे सज्जन हो, हजारो साखळदंडांनी हत्तीला ओढत आणावा तसं माझ्या शंभूराजाला त्या बादशहाच्या सभेमध्ये आणून उभं केलंय. ज्या वेळेला त्या बादशहानं शंभूराजाकडे पाहिलं आणि पाहिल्याबरोबर तळपायाची आग मस्तकाला गेली, मुखातून शब्द निघाले, अरे ये वही सांबा है जिसने हमारे नाक में दम करके रखा है, फोड़ डालो इसकी आंखें. लाल तापलेल्या सळया घेऊन यवन जातोय सज्जन हो. डोळ्यामध्ये त्या सळया घातल्या जातात, चर्र आवाज झाला, रक्ताच्या चिळकंड्या डोळ्यातून बाहेर पडल्या. एवढ्यावर तो नराधम थांबत नाही. उकळतं पाणी माझ्या छत्रपती शंभूराजाच्या अंगावर टाकल्या जातंय, अंगावरची साल सोलल्या जाते सज्जन हो. एखाद्या पर्वतावरून गेरूच्या धारा खाली व्हाव्यात तशा अंगावरून सगळ्या रक्ताच्या धारा वाहत होत्या. हाडा मासाचा देह रक्ताने लाल झालेला होता, सगळीकडे रक्त रक्त आणि रक्त सांडलेलं होतं. मस्तक धडा वेगळं करायचंय. आणि त्याच वेळेला त्या बादशहानं शंभूराजाला विचारलं, बोल सांभा, इस्लाम कबूल है? माझ्या शंभूराजानं उत्तर दिलं, अरे बादशाह, जोपर्यंत शेवटचा श्वास आहे तोपर्यंत जगेल तर हिंदू म्हणूनच आणि मरेल तरी हिंदू म्हणूनच.
जगावं सज्जन हो या लोकांसारखं. जगले धर्मासाठी, आजही त्यांची कीर्ती अजरामर आहे. आणि जी माणसं देवासाठी जगतात, ज्यांनी देव आपलासा केला, त्या संतांची कीर्ती अजरामर आहे. गेले दिगंबर ईश्वर विभूती,
राहिल्या कीर्ती जगामाती,
गेले दिगंबर ईश्वर विभूती.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.